भारताची आणि विशेष करून भारतीय भारतीय जनता पक्ष ज्या ज्या वेळेस सरकारमध्ये आलेला आहे किंवा काँग्रेसच्या वेळच सुद्धा असणार आपण बघितलं यांची फॉरेन पॉलिसी नेहमीच फेल्युअर हो राहिलेली अशी परिस्थिती आहे आपल्याला फेवरेबल असणार गव्हर्नमेंट सांगायचं आपल्या भारताला फेवरेबल असलेलं गवर्नमेंट याला वाचवण्याच्या संदर्भात जे काही इनपुट्स द्यावे लागतात ते इनपुट्स माझ्या अंदाजाने हे सरकार पुरवत नाही अशी असणारी परिस्थिती आहे बांगलादेश मधलं आपण पाहिलं तर बांगलादेशाच्या स्वातंत्र्यासाठी भारताने फार मोठं योगदान दिलं बांगलादेश मधली जनता ही भारताबरोबर आहे परंतु डिप्लोमॅटिकली आपण त्यावेळेस शेख मुजीब मान ह्या वाचू शकलो नाही आंध्रेस त्याच्या नंतर झाला तोही आपण असताना थांबू शकलो नाही आणि आता फ्रेंडली गव्हर्नमेंट असतानाही त्या सरकारच्या विरोधात जनता जाते किंवा लोक जातात त्याच इनपुटही देऊ शकत नाही हे मला वाटतं भारत भारताच्या फॉरेन पॉलिसी मधलं दुर्दैव दुर्दैवीपणा असेल अफगाणिस्तान सुद्धा तेच होत दोस्तम एकेकाळी भारतामध्ये आले होते ते भारताकडे मदत मागत होते त्यावेळेस काँग्रेसचं गवर्नमेंट होत अटल बिहारी वाजपेयीचं सुद्धा गव्हर्नमेंट होते त्याही वेळेस ते आले होते पण आपण दोस्तम यांनाही मदत त्या ठिकाणी करू शकलेलो नाही किंवा मालदीव मधला असणार आपण असणार त्या ठिकाणी आताच्यामध्ये तिथेही आपण असणार भारताच्या विरोधात असणार गव्हर्नमेंट त्या ठिकाणी आहे मॉरिशस मधलं मालदीव मधलं असताना किंवा इतर ठिकाणी सुद्धा आपण असणार पाहिलेलं आहे की त्यांच्या ज्यांच्याशी फ्रेंडली रिलेशन आपले पाहिजेत त्यांच्याशी आपले असणार फ्रेंडली रिलेशन न राहता थे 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 ते मला दुरावत चाललेत अशी असणारी परिस्थिती आहे बर्माचे उदाहरण आपल्याकडे म्यामारच आपल्याकडे उदाहरण श्रीलंकेचं आपल्याकडे उदाहरण आहे आणि मिडल ईस्ट मधले असणाऱ्या भारतीय काम करतात तिथलंही असं आहे वाटतं याची असणारी चर्चा खुले आम या ठिकाणी व्हायला पाहिजे की इंटेलिजन्स फेल्युअर आहे का की इंटेलिजन्स आलेल्या ह्याच्यावरती मिनिस्ट्री ऍक्ट करू शकली नाही याच फेल्युअर आहे का याचा कुठेतरी असणारा आढावा घेणं गरजेचं असं त्या ठिकाणी आणि मेन ऑपोजिशन पार्टी जी आहे काँग्रेस पार्टी त्यांनी हा मुद्दा डिबेटला आणला पाहिजे उचलला पाहिजे महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी